लाईक श चॅट ने श कॅ म कॅ आय थेट तीन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नाणे आला नाही, नाणे आला नाही, घरीच होतो. काहून? अरे नाणे कुठं जाईल ट्रॅक्टर घेऊन? काहून? ट्रॅक्टर घेऊन जा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
बरोबर नाही
कुठं?
हा
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
चला मिळणार पण काय अनुमान आहे.
रिटच सुरू शॉ कॅम समा थेट शून्य आत लाईक श चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा भावांनो पटापट. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
श त चॅट प शेअर कॅ श कॅम ग स थेट दोन शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
पंधरा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट. शिशीवरती पंधरा लोक आलेले आहे आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा सर्वांना. हर हर महादेव. लाईव्हला शेअर करा सर्वांना.
तेरा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईव्हला सर्वांनी शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन
मायक्रो रिटर्न शॉ कॅमे समाप्त थेट चार मिनिटे. सहा आता पाहत आहेत दोन लाईक. शकत लाईव्ह चॅटवर शक चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा.
शक चॅट श कॅप मा री श थेट चार मी तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. लाईव्हला लाईक करा.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक. चार आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
चार आता पाहत आहेत तीन लाईक. दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
एक आता पाहत आहेत तीन लाईक. शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एक आता पाहत आहेत तीन लाईक. लाईव्ह श चॅट निर श कॅ श कॅ थेट सा एक आता पाहत आहेत तीन लाईक. शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एक आता पाहत आहेत तीन लाईक. लाईक श अक्षय टवेर दिलीप दादा नमस्ते बटन.
नमस्ते अक्षय दादा, नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. काय म्हणता अक्षय भाऊ, कसा झाला लग्नाचा प्रवास?
अक्षय टवेर मी आता औरंगाबाद येथे आलो आहे बटन.
हो का? बरं बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लग्नाला चालले वाटतं तुम्ही. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला शेअर करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा रे भावांनो.
अक्षय टवेर हो दादा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चांगलंय चांगलंय दादा. नव्या जोडप्यांना, नव्या दाम्पत्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण जावं आणि जाण्याचं कर्तव्य करावे. आपल्या आशीर्वादाचं कर्तव्य करावं.
अक्षय टवेर मी चाललो आहे नागपूरला बटन.
हो का? Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नव्या दाम्पत्याला आपण आशीर्वाद देण्याचं कर्तव्य करायचंय.
चॅट नि श कॅम माय श कॅम ग्री.
कॅ श र म कॅ श नि चॅट अक्षय वेळ सकाळी साडेतीन वाजता निघलो घरून बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
बापरे बापा बापू.
विकास बोरुल नमस्कार मिसाळ भाऊ बटन.
नमस्कार विकास भाऊ, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहात तुम्ही विकास भाऊ? साडेतीन वाजता ही गाडी घेतली असेल तुम्ही मलकापूर बुलढाणा. हा ट्रेन नाही.
अक्षय अक्षय वेळ आता नसता करतो आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ट्रेन आहे का का बस आहे?
चॅट निर शॉर्ट कॅप श रि माय श चॅट विकास बोरुल आम्ही आनंदी आहे बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हो का? झाले का कांदे कापणी?
अक्षय वेळ नाही माझी कार आहे दादा बटन.
वा वा वा, thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या मग एखाद्या वेळेस आलं कधी तर आता तिकून येता येतच या. पहिले नवीन दाम्पत्याला आशीर्वाद देऊन या.
विकास बोरुल कांदे झाले कापणे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म हम्म हम्म. तिकडे वलिटी भाग आहे ना जास्त, त्या बुलढाण्या त्या भागात.
शॉर्ट तयार री माय कॅप शे निर्म चॅट अक्षय वेळ आता थोड नसता करत आहे बटन.
हो का?
विकास बोरुल काय कराव भाव नाही बटन.
आता तर ते होणारच आहे.
विकास बोरुल कांदे विकास अक्ष एक्सप्लेन लव नमस्कार बटन.
नमस्कार साहिल, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Vikas Borul like done button.
धन्यवाद धन्यवाद. लाईक करा भाऊ साहिल भाऊ, तुम्ही लाईकच करत नाही भाऊ आपल्या व्हिडिओला, लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्म चॅट एक्सप्लेन लव आज एवढ्या लवकर लाईव्ह बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
हो, लाईव्ह सकाळी आठ वाजताच असते आपले. कोणी आलं नाही ना मग कंटाळलो थोडं थोडं, मग थोडा कंटाळलो <laughs> मग मी व्हिडिओ बनवला, म्हटलं जाऊ द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू मला
चॅट प नि श कॅम मा री श कॅम ग्र स थेट बारा मिनिट एक आता पाहत आहेत चार लाईक.
दोन आता पाहत आहेत चार लाईक. बार थेट ग्री कॅम श र मा कॅ श ने चॅट अक्षय टवेर बाकी ठीक आहे ना दादा सर्व बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
हो दादा, ठीक आहे सर्व.
सक्रिय अक्षय टवेर लाईक केले आहे दादा बटन.
धन्यवाद धन्यवाद.
एक्सप्लेन लव चला नंतर येतो आंघोळ करायला जातोय बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नवीन है ढगाळ वातावरण.
अक्षय टवेर मी तर दीड वाजता केली अंघोळ बटन.
बापरे! <chuckles> तुम्हाला गावाला जाणं होतं ना हो, लांबचा पल्ला गाठायचा होता ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> लांबचा पल्ला गाठ नाही ना बाबा. ले पण लय बोर वाटतं राव कार चालवायचं म्हटलं तर. पण गाणे असले तर मग काय, मग तर एन्जॉयचे. मग गाणे असले ना टेपमध्ये तर काही वाटत नाही.
अक्षय टवेर आता घरापासून दोनशे पन्नास किलोमीटर आलो आहे दादा बटन.
बापरे बाप! तेच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते आहे तिकडे पुणे ते भाग आहे ना, दोनशे पन्नास किलोमीटर अ, औरंगाबाद ते पुणे.
अक्षय टवेर हो गाणी आहे भरपूर बटन.
अ, मग तेच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही तर बगर गाण्याचं असलं ना ड्रायव्हरला कसंच कार चालवायला लय अडचण येते गाडी, इतर गाड्या रातचा प्रवास म्हटलं तर. आणि लग्न किती वाजेचं आहे इथं?
चॅट प निर श कॅ माय श कॅम ग्री थेट चौदा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
की <chuckles> किडे पहा कसे या वरडतात खेडेगावामध्ये. म्हणा
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. मोचो को थोड़ा राउंडर घुमा के अन्ना के जैसा चश्मा लगाते हैं.
अक्षय टवेर लाईक केले अक्स अक्षय अक्षय टवेर आता घरापासून अक्षय टवेर हो गाणी आहे भरपूर बट अक्षय टवेर ओके दिलीप दादा येतो बटन.
हम्म. बाय बाय दादा, हॅपी जर्नी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. ने शेअर कॅ म र श कॅ ग थेट पंधरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
ऑल the नचले friend. Lungi dance, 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 lungi dance.
थेट कॅ श री मा कॅ शे नि चॅट अक्षय टवेर बाय येतो दादा बटन सूचीमध्ये आहे चोवीस आयटम.
Okay okay दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सावकाश जा दादा, काही म्हणे.
अक्षय टवेर थोडा आपल्या माणसाला पण लाईव्हला येऊ म्हणलं दादा बटन.
ओके ओके दादा, काय हरकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. तेवढा आनंदच आहे माझ्या बाई, आले तुम्ही.
अक्षय टवेर येतो दादा बटन.
या या दादा.
Akshay Taware hand pink waving hand pink waving बटन.
Akshay दादा ऑन. धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्या चॅट पर्याय बट नि शेअर कॅम माय र श कॅ स थेट सतरा एक आता पाहत आहेत पाच लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
आता मम्मीला फोन कर सांगितला मामाला नाही ना. का इंदिरा डॉक्टर आले का?
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
तिकडं पण भाकर खायची मला. लहान मामाला करायला लावा.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
कुठे उठ्या उठे कुठे? इकडे का? आंब्याखाली आंब्याखाली आपल्या
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
बाय बाय सर्वांना.
थेट सम तू ठीक आहे बट.